नमस्कार, आज आपण चार प्रकारच्या सुक्या भाज्या अगदी झटपट कुकरमध्ये कशा तयार करायच्या ते बघूया. सर्वात आधी आपण फणसाची भाजी करतो आहे, त्यासाठी इथे मी अर्धा किलो फणसाचे असे मोठमोठे पीसेस कट करून घेतलेले आहे. भाजी कुकरमध्ये करायची आहे, त्यासाठी दोन मोठे चमचे भरून तेल कुकरमध्येच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा भरून मी जिरं मोहरी घातलं, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, परतून घ्यायची. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि कांदासुद्धा साधारण अर्धा मिनिटं व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला. आता यामध्ये लाल टोमॅटो घालते आहे, तर एक लाल टोमॅटो असं बारीक चिरून घेतलेला आहे ते घातलेलं आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा इथे वापरू शकता. कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलावर परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. धणे पावडर घालते आहे, दोन चमचे मी इथे धणे पावडर वापरली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. कुठलाही साठवणीतला गरम मसाला तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. आता व्यवस्थित इथे मसाले परतून घेतले. यामध्ये फणसाचे पीसेस घालायचे आहे. तर फणस मी असं मोठं मोठंच इथे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे जाड बारीक कट करून घेऊ शकता. आता फणस घातल्यावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कुकरमध्ये भाजी बनवायची आहे, त्यामुळे थोडेसे मोठे पीसेसच मी इथे ठेवलेले आहे. ही भाजी कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धा कपच मी इथे पाणी घालणार आहे. फणस शिजायला जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये झटपट भाजी तयार होते. आता झाकण बंद केलं आणि मीडियम टू फुल फ्लेमवर आपल्याला दोन शिट्या करायच्या आहे. पूर्ण दोन शिट्या झाल्यावर कुकर गार झाल्यावर भाजी कशी तयार झाली ते आपण चेक करूया. तर हे बघा, भाजी अगदी छान इथे झटपट बनवून तयार झालेली आहे आणि आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. छान अशी ही भाजी बनवून तयार झाली. आता सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. तर इथे ही मस्त अशी गरमागरम फणसाची भाजी तयार झालेली आहे. पोळी पराठ्यासोबत तुम्ही ही भाजी डब्यासाठी देऊ शकता. त्यानंतर आपण इथे मुगाची डाळ करतो आहे. कुकरमध्ये मुगाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी गरम तेलामध्ये मी इथे जिरं मोहरी घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातली.
त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. भरपूर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं मी इथे घातली. व्यवस्थित फोडणी अशी मिक्स करायची आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आणि कांदासुद्धा व्यवस्थित असा तेलावर परतून घ्यायचा. त्यानंतर लाल टोमॅटो घातलेला आहे, छोट्या आकाराचा लाल टोमॅटो आहे. तुम्हाला जर लाल टोमॅटो घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता व्यवस्थित कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली, एक चमचा भरून धणे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये मुगाची डाळ घालते आहे. तर एक वाटी भरून मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती, भिजवली नाही, फक्त दोन तीन पाण्याने मुगाची डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि लगेचच कांदा टोमॅटोसोबत आपल्याला ही डाळ अशी मस्त परतून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडा वेळ अशी कांदा टोमॅटोसोबत परतून घेतली. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर फक्त इथे तीन ते चार शिट्या होतील एवढं पाणी घालायचं आहे. मुगाची डाळसुद्धा शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही आणि तुम्ही पाहू शकता डाळ फक्त पाण्यात भिजेल इतकंच पाणी मी इथे घातलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी घातलं तर खूप डाळ जास्त शिजून जाईल. आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारण तीन शिट्या होऊ द्यायच्या आहे. तीन शिट्या झाल्या, कुकर पूर्ण गार झाल्यानंतर आता भाजी कशी तयार झाली ते पाहूया. जर मुगाची डाळ तुम्ही भिजत ठेवलेली असेल आणि मग वापरली असेल तर भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. अगदी दोन शिट्यांमध्ये भाजी तयार होते. तुम्ही पाहू शकता मुगाची डाळ कुकरमध्ये अगदी मस्त पटकन बनवून तयार झालेली आहे. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. ही डाळ तुम्ही छान अशी मस्त पोळीसोबत पराठ्यासोबत सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने मुगाच्या डाळीची ही झटपट कुकरमध्ये भाजी बनवून तयार झाली. तर आता आपण इथे कुकरमध्येच अगदी झटपट gawarichya shengachi bhaji बनवतो आहे. तर गवार मसाला बनवण्यासाठी इथे मी पाव किलो गवार असा व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या भाजीसाठी छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तीन चार हिरव्या मिरच्यांचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी भरून किंवा एक अशी गच्च मूठ भरून इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. पाणी न घालताना आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे किंवा असा हा ठेचा तुम्ही म्हणू शकता हा तयार झालेला आहे. थोडासा जाडसरच असं हे वाटण मी तयार करून घेतलं, पाणी अजिबात वापरायचं नाही.
आता हा गवार मसालासुद्धा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे भरून तेल मी इथे गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे, यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे. जिरं मोहरी घालून झाल्यावर हे तयार वाटण आहे ते घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे वाटण तेलावर परतून घ्यायचं. यामध्ये आपण मिरची कच्ची वापरलेली आहे. थोडंसं तेलावर असं हे वाटण परतून घेतलं म्हणजे मिरचीतला कच्चापणा कमी होतो. आणि आता हे वाटण असं परतून घेतलं. शेंगदाणे आपण भाजूनच घेतलेले आहे. आता यामध्ये आपण गवार घेतलेला आहे, तो गवार घालायचा आहे. गवारीच्या शेंगा थोड्या जाडसर मी इथे वापरलेल्या आहे आणि व्यवस्थित हा गवारसुद्धा असा परतून घेऊया. जर तुम्हाला इथे भाजलेले शेंगदाणे घालायचे नसतील तर तुम्ही इथे खोबऱ्याचा किस वापरू शकता. म्हणजे शेंगदाण्याऐवजी तुम्ही खोबरं बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये मसाले घालायचे आहे तर अर्धा चमचा मी हळद घातली, एक चमचा धणेपूड घातलेली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा आणि चवीसाठी मीठ घालायचं. आता व्यवस्थित भाजी अशी हलवून घ्यायची. तर अगदी झटपट ही गवारीच्या शेंगांची भाजीसुद्धा कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्येच होते. गवार शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आता इथे फक्त थोडंसं मी पाणी घालते आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी फिरवून घेतलं आणि ते घातलेलं आहे. कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या होतील आणि भाजी छान शिजेल इतकंच पाणी इथे आपल्याला घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजीमध्ये खूप जास्त मी पाणी घातलेलं नाही, शेंगांच्या खालोखालच पाणी आहे. तुम्हाला जास्त रस्सेदार भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त घालू शकता. आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि दोन शिट्ट्या फक्त कुकरच्या आपल्याला करायच्या आहे. दोन शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या बरोबर झाल्या. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यावर इथे भाजी कशी तयार झाली ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अगदी परफेक्ट इथे अशी ही सुकी गवाराच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जास्त पाणी घातलं तरी चालेल. तर अगदी परफेक्ट अशी ही डब्यासाठी भाजी बनवून तयार झाली. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी ही गरमागरम गवारीच्या शेंगांची भाजी इथे तयार आहे. तर ही एखाद्या सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत सर्व करू शकता. मस्त कढी पोळीसोबत, दही पोळीसोबत सुद्धा तोंड लावणीसाठी ही भाजी तुम्ही सर्व करू शकता. त्यानंतर झटपट कुकरमध्ये वांगी आणि बटाट्याची अशी ही घोटलेली भाजी कशी तयार करायची ते बघूया. कुकरमध्ये दोन चमचे भरून तेल गरम झालं, यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे.
जिरं मोहरी घातल्यानंतर यामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा असा ठेचा तयार करून घेतलेला आहे. एक चमचा भरून मी इथे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही सेपरेट आलं लसूण कुटून सुद्धा ठेचून सुद्धा इथे घालू शकता आणि मिरचीचे तुकडे सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा असा जाडसर पीसेसमध्ये मी कट करून घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतला आणि आधी तेलावर परतून घेतला. त्यानंतर यामध्ये मी पाव किलो वांग्याचे मोठमोठे पी फोडी असा कट करून घेतलेला आहे. एक पाण्याने वांगं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते घातलेलं आहे. आता वांगं बटाटा व्यवस्थित तेलावर असं परतून घ्यायचं आहे. ही भाजीसुद्धा खायला खूप छान लागते आणि कुकरमध्ये अगदी झटपट बनवून तयार होते. आता यामध्ये मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा धणे पावडर घातली, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातला, चवीसाठी मीठ घालायचं आणि व्यवस्थित आता भाजी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही इथे एक ते दोन चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. व्यवस्थित भाजीमध्ये मसाले मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण अर्धा ते एक कप एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे पाणी या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि फुल फ्लेमवर इथे दोन शिट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहे. दोन शिट्या झाल्यानंतर कुकर गार झालं. आता कुकरचं झाकण काढायचं आहे. वांगं शिजण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट दोन शिट्यांमध्ये ही भाजी तयार होते. आता भाजी शिजून झालेली आहे आणि रवीच्या साहाय्याने ही भाजी अशी घोटून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही भाजी थोड्या पीसेसमध्येच किंवा न घोटता बनवायची असेल तर पाणी थोडं कमी घाला आणि न घोटताना फोडी फोडीची भाजीसुद्धा तुम्ही ही बनवू शकता. आता भाजी थोडी घोटून घेतली आणि सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली अशी कोथिंबीर घालायची आहे. झटपट कुकरमध्ये ही घोटलेली वांगी बटाट्याची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळी पराठ्यासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता, वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता, वरण बट्टीसोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर आज आपण अशा पद्धतीने कुकरमध्ये चार सुक्या भाज्यांचे हे झटपट होणारे प्रकार पाहिले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.